तर पाय बापू संक्या आणि शांते, मीनं लय मोठा निर्णय घेतला.
आम्हाला सोडून चालले का जी तुम्ही?
अम्माबाई, का म्हणून राहिला जी पोट्ट? कोणत्या बकरीनं नाद लावला का तुम्हाला? आम्हाला सोडून चालले, आता मी का करू जे?
अव नाही ना व, पहिले ऐकून तर घ्या माय, आपलंच लावता. त्या माय मीन कोणत्या गोष्टीत तुम्हाला सांगणं म्हणजे ना पापच आहे.
घ्या सांगा, तुमचा रोम आहे दररोजचाच.
तर मीनं विचार केला का आपला गाव जे आहे दिवसेंदिवस लय मागे होत चालला, काही विकास नाही, काही काम नाही, काही नाही, काही नाल्या नाही, रस्ते नाही. तर मीनं म्हणलं का यावेळेस राव बा आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीले सरपंच व्हावं बा आपण. तर तुमचं काय मत आहे आता बा, सांगा मला.
हो, आता ह्याच जुवा राहिला खेळाचा, सारे जुवे झाले खेळून, आता निवडणुकीत उभी राहा. हे थांब ना पोट्ट्या, कायले मनामध्ये टोन मारते तर गहू. माया नवरा सरपंच होईन आणि मी त्याच्या पाठीशी राहीन. तुम्ही व्हा उभे, मी आहे. हो, तू घेऊन राहू दे, तुले मोठी सवय आहे ना झाय मारायची. हे जर निवडून आले तर तुला चांगलंच होईल. माया नवरा सरपंच आणि मी सरपंचीन. हो, पण हे होणार नाही, लक्षात ठेव. काहून होणार नाही बकऱ्या, तुझंच मत आहे असं. आपण होईन तवाच जेव्हा हे निवडून येईन. यायले कोण हुंगते? गावात एक कुत्रं हुंगत नाही यायले.
हां, माजलं वाटते तू, आयतं खायला भेटते म्हणून. काहून काढू का ती वरात, लोंबू का ती सोलटी?
नाही जी बाबा, मी असं सांगून राहिलो आईले. नाही तर कसं आहे, राजकारण जे आहे साध्या सुध्या माणसाचं काम नाही, मोठा जुवा आहे हा. आणि तुम्हाला तर माहितच आहे, जुव्यात तुम्हाला जोकरशिवाय दुसरं काय लागत नाही. मी का म्हणतो, व्हा न तुम्ही उभे, या बकऱ्याचं काय ऐकता, याला का समजते? व्हा तुम्ही व्हा. लग्नाच्या पहिले माये स्वप्न होतं का माया नवरा चांगला साहेब राव, चांगला कोर्टवाला राव. पण आता काय करता, माया फुटकं नशीब, तुम्ही भेटले.
हां, म्हणजे म्हणणं काय आहे तुय, तुम्ही भेटले? अहो बरा भेटला तुले. हो, अख्ख्या ग्रामपंचायतमध्ये नाव आहे माय.
हो आई, तू राहू दे, फालतू पैसा बरबाद कर नाही. काही वोट गीट काय भेटणार नाही आईले, फालतू काही उभे राहू नका. अगं पैशाच्या चुराडा निसता. कसं आहे, 4 एकर वावर होतं, जुव्याच्या नादात ते चारचं दोन केलं, आता दोनचं झिरो करून टाकन, मग राहीन घंटा. हे पोट्ट्या, चांगला बोलणं. काहून घंटा न गुंटा कोणाला सांगू राहिला तू? आमचा आम्ही पाहत बसीन, वावर विकायचं का करत आहे, पण माया नवरा तू उभा राहीन इलेक्शनले.
हे पाय व आई आणि ऐका बाबा, मी तुम्हाला सीधं सीधं सांगतो, तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहत आहे का करायचं आहे ते तुमचं तुम्ही पहा, पण माया हिशाचं 2 एकर वावर मले लागन म्हणजे लागन.
कायचं वावर बे? एका होटावर मिशा नाही आल्या अजून आणि हिस्से उशाची गोष्ट करू राहिला काऊन?
नाही नाही नाही, मिशा गिशा मला सांगू नका. मला 18 वर्ष पूर्ण झाले, आता मी माया हक्क तुम्हाला मागू शकतो, समजलं ना? तुम्हाला एवढे नाही माहीत का जी सरपंच होणार आहे म्हणते तुम्ही? हो ना, सरपंच राहिला तिकडं. पहिले तर मी त्या जीव घेतो रे, थांबतो. नाही ना बाई, मजाक केली. चला येतो मी. हा, पहा तुमचं काय तर सरपंच सरपंच पहा तुम्ही. हा.